तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा marathi kitchen with manishaमध्ये. तर आता रक्षाबंधनचा सण जवळ येत आहे आणि रक्षाबंधन म्हटलं की आपल्या घरी गोडधोड प पदार्थ तर तयार होतातच, त्याशिवाय दुधाची खीर आणि दुधाचे वेगवेगळे मिठायासुद्धा आपण घरी बनवत असतो. तर रक्षाबंधन निमित्त मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की ओल्या नारळाचं दूध घरच्या घरी सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये कसं करायचं. व्हिडिओ फार छोटा आहे, जास्त मोठा नाही आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे दूध बनविणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे ओलं नारळ घेतलेलं आहे. आता आपण हे नारळ फोडून घेऊया अगोदर. तर हे बघा, मी ओलं नारळ जे आहे फोडून यामधील खोबरं जे आहे ओलं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं वरचं छिलकं जे आहे अशा प्रकारे चाकूने काढून घ्यायचं आहे. तुम्ही आलू किसणीने सुद्धा हे छिलकं जे आहे वरचं काढू शकता. तर अगदी सहजरित्या निघतं, फार जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही ओल्या नारळाच्या दुधाचे वेगवेगळे पदार्थ इथे तयार करू शकता ओल्या. तर त्यामुळेच मी रक्षाबंधन या सणानिमित्त ओल्या नारळाचं दूध कसं तयार करायचं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ओल्या नारळाचं दूध घरच्या घरी तयार करून छान वेगवेगळे पदार्थ रक्षाबंधनानिमित्त घरच्या घरी तयार करा. हे बघा, अशा प्रकारे मी याचं छिलकं काढून घेत आहे. छिलकं काढल्यामुळे काय होतं की आपलं जे दूध आहे एकदम छान असं पांढरं शुभ्र तयार होतं. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व याचं वरचं कवर जे आहे काढून घेऊया. तर हे बघा, खोबऱ्याचं मी जे वरचं कवर आहे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, तुम्ही आता याचे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. याचे छोटे छोटे तुकडे करून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, असे छोटे छोटे तुकडे सुद्धा करू शकता किंवा मग हे जे आपल्या ओल्या नारळाचे तुकडे आहेत याचा किस सुद्धा तुम्ही काढू शकता. तर मी किसच काढत आहे, कारण किस काढल्यामुळे काय होतं की आपण जेव्हा हे मिक्सरमध्ये बारीक करू ना तेव्हा पटकन होतं, फार जास्त वेळ लागत नाही. आणि तुकडे जे करू ना आपण तुकडे क बारीक व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी असं नेहमी किसूनच घेत असते. तर आता मी दोन्ही पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत. एक तर तुम्ही किसून घेऊ शकता किंवा मग छोटे छोटे तुकडे सुद्धा करू शकता. तर हे बघा, सर्व ओलं नारळ जे आहे मी छान अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये टाकायचं आहे. तर जास्त किस असेल तर तुम्ही थोडा थोडा किस मिक्सरमध्ये बारीक करा. आणि पहिल्यांदा दू आपल्याला हे बारीक करताना पाणी नाही टाकायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
तर हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता माझ्या प्रकाकडे अशा प्रकारे एक मोठी चाळणी आहे. त्या चाळणीमध्ये आता मी हे दूध टाकत आहे आणि हे छान असं गाळून घ्यायचं आहे चाळणीमध्ये. हे बघा, खूप छान असं घट्ट दाटसर दूध तयार होतं. तुम्ही या दुधाच्या वेगवेगळ्या मिठायासुद्धा तयार करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे गाळून घ्यायचं. फार जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे दूध बनून तयार होतं. हे बघा, एकदा आपण अशा प्रकारे छान असं दाबून दाबून याचं दूध काढून घ्यायचं. आणि आपल्याला ही प्रोसिजर जी आहे तीन वेळा करायची आहे. हा जो नारळाचा किस आपण एकदा काढून घेतला, आता पुन्हा मिक्सरमध्ये आपल्याला हे टाकायचा आहे किस. आणि आता दुसऱ्यांदा आपल्याला थोडं पाणी पण या मिक्सरमध्ये टाकायचं आहे. थोडं पाणी आपण यामध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी दुसऱ्यांदा सुद्धा हा नारळाचा किस जो आहे बारीक केलेला आहे पाणी टाकून. आता आपल्याला हे पुन्हा एका एकदा गाळून घ्यायचं आहे. यातील दूध पूर्ण छान असं काढून घ्यायचं आहे. आणि शेवटी मी तुम्हाला एक छान अशी किचन टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं. आणि हा नारळाचा किस गाळताना कधी पण मोठीच चाळणी घ्यायची, म्हणजे पटकन गाळल्या जातं, फार जास्त वेळ लागत नाही. आपण चहाच्या गाळणीने वगैरे गाळलं तर फार जास्त वेळ लागतो. तर रक्षाबंधन आता जवळ येत आहे आणि माझ्या सर्व मैत्रिणींची तयारी सुरू झाली असेल रक्षाबंधन निमित्त नवी राख्या घेण्याची किंवा वेगवेगळे पदार्थ तयार करण्याची. तर कोणत्या कोणत्या तुम्ही पदार्थ तयार केलेले आहेत, काय काय खरेदी केलेली आहेत, नक्की शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. तर हे बघा, अशा प्रकारे छान असं मी हे गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा आपण दोनदा हे गाळून घेतलं, आता आपल्याला पुन्हा एकदा हा किस जो आहे मिक्सरमध्ये टाकायचा आहे आणि यामध्ये पुन्हा एकदा थोडं पाणी ॲड करायचं आहे. थोडं पाणी आपण यामध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
तर हे बघा, पुन्हा एकदा मी हे मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलं. आता पुन्हा एकदा आपण हे गाळून घेऊया. तर आता तीनदा आपण हे गाळून घेतलं. आता ही शेवटची वेळ आहे, यानंतर नाही गाळायचं आपल्याला. हे बघा, पुन्हा एकदा आपण काढून घेऊया. हे बघा, आणि आपण तिसऱ्यांदा हा किस गाळत आहे, तरीसुद्धा छान असं घट्ट दूध येत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर अशा प्रकारे हे दूध मी तीनदा गाळून घेतलेलं आहे. हे बघा, आणि आपलं नारळाचं दूध इथे तयार झालेलं आहे. आणि आणि आता माझी गृहिणींसाठी एक टीप आहे की हा जो आपला नारळाचा गाळलेला हा जो किस आहे तो अजिबात फेकायचा नाही. तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये हा जो आहे नारळाचा किस जो आहे छान असा मिक्सरमध्ये बारीक करायचा कांदे टमाटरसोबत आणि भाजीमध्ये टाकायचा. भाजीची टेस्ट खूपच छान वाटते. तर हे बघा, आता नारळाचं दूध जे आहे तयार झालेलं आहे आणि किती दाटसर झालेलं आहे तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे दूध तयार केलेलं आहे. हे बघा, तुम्ही सुद्धा घरच्या घरी तयार करा आणि यापासून येत्या रक्षाबंधनला वेगवेगळे पदार्थ तयार करा, खीर तयार करा. आणि मी रक्षाबंधन निमित्त वेगवेगळे पदार्थ तुमच्यासाठी आणणार आहे, त्यामुळे बघत राहा marathi kitchen with manisha. आणि माझा नेक्स्ट व्हिडिओ जो आहे रक्षाबंधन निमित्त स्पेशल थालीचा असणार आहे, त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी म्हणण्यापेक्षा ही जी पद्धत आहे नारळाचं दूध काढण्याची आवडली असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर.